नमस्ते अस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. उद्यापासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. 22 सप्टेंबर 2025 ते 2 ऑक्टोबर 2025 पर्यंत ह्या ह्या 11 दिवसाच्या कालावधीमध्ये शारदीय नवरात्र उत्सव असतं आणि 2 तारखेला दसरा असणार आहे. ह्या 10 दिवसामध्ये आपल्याला आई भगवतीची जास्तीत जास्त सेवा करायची असते. आजच्या व्हिडिओमध्ये प्रत्येकाच्या घरात सूक्ष्म स्वरूपात आई भगवती उद्या विराजमान होणार आहे. आपल्याला देवीच्या स्वागतासाठी काय काय करायचं आहे त्याच्याबद्दलची आजची माहिती आहे. कृपया करून व्हिडिओ सगळा बघा. सगळ्यात आधी भले तुम्ही घटस्थापना करणार असाल किंवा नसाल, तुमच्या घरात घटस्थापना केली जाते किंवा नसेल, तुम्ही फक्त अखंड दिवा लावणार असाल किंवा तुम्ही फक्त मंगल कलशाची स्थापना करणार असाल किंवा फक्त तुम्ही अखंड दिवा आणि श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करणार असाल तरी सुद्धा, तुमचं स्वतःचं घर असो, तुमचं भाड्याचं घर असो, तरी सुद्धा तुम्हाला उद्या जे काही गोष्टी सांगणार आहे त्या तुम्हाला करायच्या आहे. ह्या गोष्टी करून नक्कीच मनाला प्रसन्न होतं. आणि बघा, आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात आपली कुळदेवी येणार आहे. ती ह्या 10 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला तिची जास्तीत जास्त सेवा करायची असते. सगळ्यात आधी आज आपल्या घरात म्हणजे अमावस्या असल्यामुळे उंबऱ्याला हळदीचं लेपन करणार आहोत. सगळ्यांचे घरं चकचकीत करून झाले असेल, बऱ्याच घरातली स्वच्छता सुरू असेल किंवा काहींची झाली असेल, काही आज करणार असेल. अगदी आता बघा, काही ठिकाणी असं असतं की घटस्थापनेला घर स्वच्छ केली जातात त्याच्या आधी, आणि काही ठिकाणी असं असतं की दिवाळीला घर स्वच्छ केलं जातं. तुमच्याकडे जी पद्धत असेल ती तुम्ही पाळावी. पण उद्या तुम्हाला सगळ्यात आधी तुमचा मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे आणि तो सगळ्यांचा झाला असेल करून तरी सुद्धा. आणि खरं सांगू का, ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये दररोज काहीच करायचं नाहीये. आपला जो मुख्य दरवाजा आहे, भाड्याचं घर असेल, स्वतःचं घर असेल तरी सुद्धा आपला जो मुख्य दरवाजा आहे तो स्वच्छ करायचा आहे. ओल्या पाण्याने तुम्ही म्हणजे थोडंसं ओलं फडकं घ्या, त्या पाण्याने तुम्हाला स्वच्छ करायचं आहे. रोज न चुकता तुम्हाला हे काम करायचं आहे. उद्या आपल्याला आपल्या घराला तोरण लावायचे आहे. खरं तर ना आधीच्या काळी हे जे काही आपण रुद्राक्षाची तोरण घेतो, कवड्यांचं तोरण घेतो, असं काहीच नव्हतं. आधीच्या काळी काय होतं तर अशोकाचं तोरण होतं, आंब्याची डहाळं होते आणि यालाच खरा मान असतो. पण काय असतं, रोज आपण आत्ताच्या युगामध्ये रोज तोरण बदलणं किंवा रोज आंब्याची डहाळं बदलणं आपल्याकडनं होत नाही. मग अशा वेळेस काय करतो आपण, एक रुद्राक्षाचं तोरण आणतो, नाही तर कवड्यांचं तोरण आणतो, झालं काम. पण उद्या आंब्याची डहाळं आणि जर अशोकाची पानं तुम्हाला भेटली तर नक्कीच तुमच्या दरवाजाच्या वरती एक पान इकडे लावा, म्हणजे त्याची जी फांदी मिळते, एक इकडे लावा, एक इकडे लावा. स्वतःचं घर असो नाही तर भाड्याचं घर असो, प्रेग्नेंट महिला आहे किंवा ज्यांची जस्ट डिलेव्हरी झाली आहे, 1.5-2 महिन्याचं बाळ आहे, त्या पण करू शकता. किंबहुना ताई सवाष्णी विधवा असं काहीच मनात आणायचं नाही. सगळं आपण आपल्या आईची सेवा करतोय. आईची सेवा करत असताना असं आई कधीही भेदभाव करत नाही लेकरा बाळांमध्ये. तर मग तू असं आहे आणि तू जवळच आहे, तुला आमचं तिला सगळे लेकरं सारखे असतात, म्हणून असं अजिबात मनात आणायचं नाही. तर छानपैकी आपल्याला अशोकाचे पानं लावायचे आहे, नाहीतर आंब्याचे डहाळे लावायचे आहे उद्या. आणि उद्या तर नाहीये खरं तर दसऱ्यापर्यंत आपल्या घराला ना उमऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हो, उमऱ्यावर आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. नक्कीच तुम्ही करून बघा, इतकं छान वाटतं ना, इतकी प्रसन्नता येते ना. आणि ह्या गोष्टी करून खूप काही मिळतं, याच्यापेक्षा जे समाधान मिळतं, जो आनंद मिळतो, जे घरातलं वातावरण बदलत असतं ना, ते लाख मोलाचं असतं. नक्कीच ह्या 10 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्या घरात आपल्याला उमऱ्याला हळदीचं लेपन दररोज करायचं आहे. जो आपला मुख्य दरवाजा आहे ना, त्याच्यावर स्वस्तिक काढावं, कुंकवाने स्वस्तिक काढावं. स्वस्तिक काढल्यावर दोन साईडला ज्या रेषा आहेत त्या पण तुम्ही काढून घ्या. आपल्याला मुख्य दरवाजाची सुद्धा पूजा करायची असते, धूप दीप लावायचं असतं, आपल्या उमऱ्याची सुद्धा पूजा करायची आहे. आणि देवीच्या स्वागतासाठी आता देवीचं स्वागत कधी होणार, जेव्हा तुमची घटस्थापना होणार. पण आता ज्यांच्या घरात घटस्थापना नाही होणार त्यांच्या घरात देवी नाही येणार असं नाहीये. जेव्हा तुम्ही देवपूजा करत असता तेव्हा ह्या गोष्टी करायच्या. देवी आपल्या आपल्या उमऱ्यावर म्हणजे उमऱ्याच्या मधोमध बाहेर बरं का, उमऱ्याच्या मधोमध म्हणजे उमऱ्याच्या बाहेर आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावा. तो मग तुम्ही उजव्या साईडला पण लावू शकता, डाव्या साईडला पण लावू शकता किंवा मधोमध पण लावू शकता. जिथे मुलं जास्त येणार नाही, जाणार नाही किंवा येणाऱ्या जाणाऱ्याला पण व्यवस्थित असं म्हणजे त्याला पण त्रास होणार नाही त्या दिव्याचा. ह्या पद्धतीने छानपैकी दिवा लावायचा, रांगोळी काढायची, धूप दीप अगरबत्ती, सुगंधित वातावरण करायचं. हे करून झाल्यावर नक्कीच आपला दुसरं महत्त्वाचं स्थान आहे आपल्या स्त्रियांसाठी, तो म्हणजे किचन. किचनमध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो आणि अर्थात आपण देवपूजा करण्याच्या आधी तुमच्या किचनवर सुद्धा तुमचा जो किचन ओटा आहे, आता काय होतं ना, बऱ्याच घरात ह्या पितृपक्षात पण मांसाहार केला असेल किंवा नसेल तरी पण आपण आज आपला किचन ओटा स्वच्छ करणार आहोत. आणि आज ज्यांना नाही शक्य झालं तर त्यांनी नक्कीच उद्या सकाळी उठून आपला किचन ओटा एकदम चकचकीत करून घ्यायचा. आपला जो गॅस आहे त्याची पूजा करायची, अन्नपूर्णा मातेला प्रार्थना करायची की माझ्या घरात तुझा वास आहे तो अखंड राहू दे, माझ्या घरात कधीही धनधान्याची कमतरता भासू देऊ नको, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. हे करून झाल्यावर मग तुम्ही छानपैकी तुम्हाला देवपूजा करायची आहे. देवपूजा करून झाल्यावर मग घटस्थापना येते. घटस्थापना करण्याच्या आधी देवपूजा करायची. आधी घटस्थापना करायची नंतर देवपूजा करायची असं नाही.
आधी आपल्याला घटस्थापना आधी आपल्याला देवपूजा करायची आहे, नंतर आपल्याला घटस्थापना करायची आहे. ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहे ज्याचं पालन प्रत्येकाने करणं महत्त्वाचं आहे. अगदी अखंड दिवा जरी तुम्ही लावणार असेल तरी सुद्धा आधी देवपूजा करा आणि नंतर तुम्ही अखंड दिवा लावा. आता दुर्गा सप्तशती पारायण मात्र तुम्ही घटस्थापनेच्या आधी करू शकता, पण त्याच्या पण आधी ना देवपूजा करा, नंतर तुम्ही दुर्गा सप्तशती पारायण ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकता. बघा काय होतं ना, ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये ना आपण कसे शांत राहू, कारण बघा देवीचं जे शक्तितत्व आहे ना ते खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं आणि ते आपल्यापर्यंत यावं, त्याचं आकर्षण आपल्यापर्यंत यावं म्हणून आपण जास्तीत जास्त सेवा करायची असते. आणि खरं सांगू का, आपण संसारिक माणूस आहोत, आपल्याला आयुष्यात खूप अडचणी असतात, खरंच खूप अडचणी असतात, तुमच्यापासून माझ्यापर्यंत. जगात कोणीही सुखी नाही. पण ना या 10 दिवसाच्या कालावधीमध्ये ना आई भगवतीसाठी सेवा करा. ती राक्षसाचा वध करत असते, ती राक्षसाशी युद्ध करत असते आणि जे काही अखंड दिवा आहे ते माझ्या देवीसाठी आहे, किंवा जे काही दुर्गा सप्तशती पारायण आहे ते माझ्या देवीसाठी आहे. मी जे काही करते ना आत्ता या 9 दिवसाच्या कालावधीमध्ये, 10 दिवसाच्या कालावधीमध्ये, ती फक्त आणि फक्त माझ्या देवीची सेवा आहे, देवीची उपासना आहे, असंच तुम्ही म्हणायचं आणि सेवा करायची. नेहमी आपण काही ना काही मागत असतो, मुलं बाळं होऊ दे, घरदार होऊ दे, लग्न होऊ दे, अमकं तमकं खूप असतं आपलं. पण ह्या 10 दिवसाच्या कालावधीमध्ये माझी आई माझ्या समोर आहे आणि मला तिच्यासाठी सेवा करायची आहे. भले मला दुःख आहे, संकट आहे, त्रास आहे, मी मागच्या वर्षी सुद्धा बोलली होती, काहीही न मागता सेवा करा. बघा 2026 मध्ये आपल्या आईकडे काहीही मागायची आपल्याला गरज पडणार नाही, कारण ती भरपूर देणारी आहे. खरं तर ती परमेश्वर आपल्याला देण्यासाठीच बसलेला आहे, पण हो, योग्य वेळ आल्याशिवाय मात्र कोणालाही काही मिळत नाही. तुम्ही कितीही जीवा पटला, कितीही देवाचं केलं, तुमची योग्य वेळ आल्याशिवाय तुम्हाला कधीही काही मिळत नाही. म्हणून माझ्या आईसाठी, माझ्या कुलदेवीसाठी मला सेवा करायची आहे, हेच मनात ठेवायचं. आता सगळ्या स्त्रिया सगळ्या सेवा करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं आहे आपल्याला आहे ना, घटस्थापना करणार असेल, अखंड दिवा असेल किंवा देवासमोर तुम्हाला 2 वस्तू जाळायच्या आहे. ती कुठली, तर एक मोठासा भीमसेनी कापूर आणि 2 अख्खल्या लवंगा. इतकी सुंदर सेवा आहे ना. आणि 75% महिला दररोज त्यांच्या घरात ही सेवा करतात. आता ज्या करत नसेल त्यांनी अगदी ह्या घटस्थापना म्हणजे नवरात्रीच्या कालावधीमध्ये आवर्जून करावी. तुम्हाला काय करायचं, एक वाटी घ्यावी किंवा डिश घ्या, सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, तुमची इच्छा. संध्याकाळी केली तर अतिशय उत्तम, म्हणजे आपण दिवाबत्ती करतो, संध्याकाळी देवीची आरती करतो, तेव्हा केलं तर अतिशय उत्तम. तर काय करायचं, एक वाटी घ्यायची, भीमसेनी कापूर घ्यायचा, त्याच्यामध्ये 2 लवंगा टाकायच्या, तो भीमसेनी कापूर प्रज्वलित करायचा. आणि काही नाही, कुठलीही कुळदेवी असेल तरी ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय. जोपर्यंत भीमसेनी कापूर जळून शांत होत नाही, ती अग्नी शांत होत नाही, तोपर्यंत तुम्हाला सेवा करायची आहे. वाटी हातात बितात घ्यायची नाही, खालीच ठेवायची. खाली ठेवायची म्हणजे एखाद्या पाटावर ठेवा <clears throat> आणि तुम्ही सेवा करू शकता. हे करत असताना ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय ह्या मंत्राचा मंत्र जप करावा. आणि हे मी करून झाल्यावर किंवा हे मी करते आहे ना, माझ्या घरातली कटकट, नकारात्मकता, निगेटिव्हिटी, भांडण, अपशब्द हे सगळे जाणार आहे, किंबहुना ते गेले आहे असं मनात ठेवायचं. तुम्हाला माहिती आहे, जर आपण आपल्या घरात कापूर जाळला तर जर सायंटिफिकली बघायला गेलं तर घरात कितीही म्हटलं तरी लहान बाळ असता, वयोवृद्ध असता आणि घरात वातावरणामुळे जे काही जीवाणू विषाणू असतात त्यांचं संक्रमण खूप जास्त प्रमाणात होतं. आणि जेव्हा घरात भीमसेनी कापूर जाळला जातो त्या कापराच्या धुराने ते जे काही संक्रमण आहे ते थांबतं, जे काही जीवाणू विषाणू किटाणू आहेत ते थांबतात. लवंग सुद्धा एक आयुर्वेदिक औषध आहे, त्याचा धूर सुद्धा केला तरीही घरात जर काही एखादा किडा मकोडा असेल तर तो सुद्धा निघून जातो. हे झालं सायंटिफिकली. आता आध्यात्मिक पाहायला गेलं तर लवंगा आई भगवतीला खूप जास्त प्रिय आहे. ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये सुद्धा आपण देवीला लवंगाची माळ अर्पण करत असतो. त्याच्याचबरोबर कापूर सुद्धा देवीला प्रिय आहे. जेव्हा तुम्ही हे दोन्ही प्रज्वलित करत असता घरातलं वातावरण एकदम सकारात्मकता होतं, मंगलमय असं सुंदर वातावरण होतं. आणि ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये बघा, आपण आता घटस्थापना करणार असेल तर रोज देवीला आपण छानपैकी गजरा आणतो किंवा वेणी आणतो आणि आपल्याला जाम घाई असते निर्माल्यात टाकायची. तुम्हाला सांगू का, या 10 दिवसाच्या कालावधीमध्ये ना देवीची कुठलीच प्रिय वस्तू घराच्या बाहेर जाता कामा नये. मग त्याच्यामध्ये देवीला हार आणला, देवीला गजरा आणला, देवीला तुम्ही अजून वेणी आणली, कुंकू कोणीतरी आलंय कुंकू दिले नाही. ज्या देवीला वस्तू आवडताना, आता समजा एखादी मैत्रिणी, बघ ग मला ना कवड्यांची सेवा करायची, माझ्याकडे ना 2 कवड्या नाही तू दे ग, किंवा मला लवंगाची सेवा करायची, 2-4 लवंगा दे ग, नाही द्यायच्या. किती जवळची असो तिला म्हणा जा दुकानात आणि घेऊन ये, कारण ह्या देवीच्या अत्यंत प्रिय वस्तू आहे ज्या आपल्याला द्यायच्या नाही आहे. ग्रंथ देऊ शकता कारण ते ज्ञान आहे. माझा ग्रंथ जर कोणीतरी घेऊन गेलं की ताई मला दे वाचायला, मी देईल, कारण ते ज्ञान आहे आणि ज्ञान दिल्याने वाढतं. आपल्यामुळे किंवा आपल्या ग्रंथामुळे जर कोणीतरी सेवा करतंय तर चांगलंच आहे. म्हणून ह्या काही गोष्टी ना ज्या अजिबात द्यायच्या नाही. आता जेव्हा तुम्ही भीमसेनी कापूर आणि लवंग तुम्ही जाळत असता तर लवंगाचा ना थोडासा एक निर्माल्याचा भाग उरतो, तो अजिबात लगेच तुम्ही निर्माल्यात टाकायचा नाही, तो 10 दिवस तसाच ठेवायचा. ज्या पद्धतीने तुम्हाला मी सांगितलं की आपल्याला देवीला ज्या काही माळा, फूल किंवा आपण गजरा, वेणी अर्पण करतो ते 10 दिवस तसंच ठेवतो ना, तसंच हे जे लवंगाचं उरलेलं आहे ते पण तुम्ही एखाद्या डबीमध्ये किंवा कुठेतरी एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये शांत झाल्यावर, थंड झाल्यावर तुम्ही ते ठेवायचं आहे आणि नंतर जेव्हा आपण घटाचं विसर्जन करत असतो तेव्हा ते त्याच्याबरोबर द्यायचं आहे. आता 10 दिवसामध्ये जर मासिक धर्म आला 4 दिवस तर कोणाला तरी सांगा सेवा करायला, किंवा जर कोणी करणार नसेल तर तुम्ही थांबून घ्या. पण जेवढे दिवस जमेल ना, 5-6 दिवस जर मासिक धर्माचे जोडले तर तेव्हा तुम्ही सेवा करू शकता. नक्कीच ही सेवा करा, बघा खूप छान वातावरण होईल. आणि मेन म्हणजे ना वास्तुदोष कमी होतो. आता वास्तुदोष म्हणजेच काय, एखाद्या घरातली दिशा चुकीची असते तर तो वास्तुदोष असतो. पण आपण कितीही कोणीही म्हटलं तरी आपल्या घरात कधी ना कधी अपशब्द बोलल्याच जातात, कोणाला तरी वाईट वंगाळ बोलल्याच जातं आणि आपण मनुष्याने लावलेले दोष तर वास्तुदोषापेक्षाही खूप विचित्र असतात. मग काही काही बायकांना बोटं मोडायची सवय आहे, काही काही बायकांना असे भांडण एकदम जोराजोरात भांडण करायची सवय आहे, काही काही बायकांना भांडणात असे डोकं आपटायची सवय आहे, हातपाय आपटायची सवय आहे, किंवा काही काहींना एकदम अपशब्द नेहमी शिव्या देत असतात. काही काही महिलांचं घरात कटकट वादविवाद असतंच, काही काही असतंच, म्हणजे त्याला महिला असतो नाही तर पुरुष असतो, पण त्यांना म्हणजे राहतच असं. मग ते बोटं मोडणं, घराला असं आपटणं किंवा घराला लातामुक्के मारणं, अशाही बऱ्याच घटना घरात घडत असतात. मग अशा वेळेस जेव्हा ही सेवा केली ना तर ते दोष लागत नाही. मानवानेच निर्माण केलेले हे दोष असतात जे तुम्ही उपाय, सेवा, अर्चा करून आपण कमी करू शकतो. तर तुम्हाला जसं जमेल, जेवढी जमेल तेवढी आई भगवतीची सेवा करा, काहीही न मागता. बघा आपली आई आपल्याला भरभरून देईल की आपल्याला काहीही मागायची गरज पडणार नाही. तर असो, आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी, माता रेणुकेच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.